वर्मा लॉन्स, तुमच्या खास क्षणांसाठी एकमेव परिपूर्ण ठिकाण. लग्न समारंभासह कोणताही खास कार्यक्रम, आयुष्यभर लक्षात राहतील अशा सुंदर आठवणींसाठी वर्मा लॉन्सच निवडा. विशाल व सुंदर हिरवळ, आकर्षक व प्रशस्त लॉन, सुरक्षित पार्किंग सुविधा, उत्कृष्ट केटरिंगची सोय, स्टेज, लाईट्स, डेकोरेशन उपलब्ध. वर्मा लॉन्स, ठिकाण येवला, नाशिक रोड, एरंडगाव, येवला. राष्ट्रवादीच्या शहराध्यक्षपदी दत्ता निकम यांची निवड करण्यात आली. यावेळी माजी खासदार समीर भुजबळ यांच्या उपस्थितीत शहराध्यक्षपदाचे नियुक्तीपत्र दत्ताभाऊ निकम यांना देण्यात आले.
काँग्रेस पक्षाच्या येवला शहर अध्यक्षपदी आज आम्ही जे आहे दत्ताभाऊ निकम यांची सर्वानुमते ही निवड केलेली आहे. गेली निवडणूक नगरपालिकेची जी आहे ती दीपकभाऊ लोणारी यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही घेतली होती आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या निवडणुकीत घवघवीत असे यश मिळालं होतं. राजाभाऊ लोणारी हे नगराध्यक्ष म्हणून निवडून आले आणि सर्व नगरसेवकही निवडून आले आणि म्हणूनच आता दीपकभाऊ लोणारी हे स्वतः निवडून आल्यानंतर ते गटनेता म्हणून त्यांना पद मिळालेलं आहे आणि म्हणून नगरपालिकेची जबाबदारी सांभाळायची आहे आणि त्याचबरोबर पक्षाची जबाबदारी सांभाळायची आहे. म्हणून आदरणीय भुजबळ साहेबांच्या माध्यमातून आपण जे आहे दत्ताभाऊ निकम यांची निवड केलेली आहे आणि आज जी आहे त्याची घोषणा आज आम्ही जाहीरपणे केली.
माझी राष्ट्रवादी काँग्रेस शहराध्यक्षपदी साहेबांनी व भाऊंनी जी निवड केली त्याबद्दल भाऊचं व साहेबांचं मन भरून खूप खूप आभारी आहे व साहेबांच्या व भाऊंच्या खांद्याला खांदा लावून मी काम करण्याची माझी येवले शहरासाठी इच्छा आहे.
बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio.